बघा, मी आजच्या व्यासपीठावर आवाहन करतो विरोधकांना, आपण दोन हजार एकोणीस ते चोवीस अपघातानं खासदार झाला, कोणाला तरी फसवून खासदार झाला, बापाच्या ठिकाणी मानलं गेलं. या माझ्या अठरा लाख जनतेसाठी केंद्रातली आपण एक योजना आणलेली दाखवा, म्हणून ती पैसे माझ्या हाराची एक योजना. बघा, मी आजच्या व्यासपीठावर आवाहन करतो विरोधकांना, आपण दोन हजार एकोणीस ते चोवीस अपघातानं खासदार झाला, कोणाला तरी फसवून खासदार झाला, बापाच्या ठिकाणी मानलं गेलं. या माझ्या अठरा लाख जनतेसाठी केंद्रातली आपण एक योजना आणलेली दाखवा, म्हणून ती पैसे माझ्या हाराची एक योजना.